नमस्कार, मी नीलम. सायराज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता सुकं चिकन याची रेसिपी. चला तर मग वळूया रेसिपीकडे. सुकं चिकन बनवण्यासाठी मी 250 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन आपण 15 मिनिट मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. मॅरिनेट करण्यासाठी त्यामध्ये मसाले ॲड करूया. घरचं तिखट 1 टेबलस्पून, काश्मीरी मिरची पावडर अर्धा टेबलस्पून, धने पावडर अर्धा टेबलस्पून, हळद अर्धा टेबलस्पून, चिकन मसाला अर्धा टेबलस्पून, गरम मसाला अर्धा टेबलस्पून, आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, चवीनुसार मीठ व तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर. आता आपण सर्व मसाले चिकनला लावूया. चिकन मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये 15 मिनिट ठेवायचं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये 3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये तमालपत्रे घालूया. आता तमालपत्रे 2 मिनिट फ्राय झाल्यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचं. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचं. नंतर टोमॅटो घालून ते सुद्धा 2 मिनिट परतायचं. टोमॅटो मऊ झाल्यावरती मॅरिनेट केलेले चिकन टाकायचं व 5 मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
चिकन तेल सुटेपर्यंत परतून झाल्यावरती त्यामध्ये पाणी टाकायचं नाही. चिकन हे वाफेवर शिजून घ्यायचं आहे. वाफेवरती चिकन 10 मिनिटांमध्ये रेडी होतं. चला तर मग आपलं कांदा टोमॅटोमधील सुक्कं चिकन रेडी आहे.
चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.